नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यभरामध्ये ते बांधकाम कामगार ही योजना सुरू आहे. तर मित्रांनो, या बांधकाम कामगार योजनामध्ये अनेक असे फायद्याचे ते योजनेचे महत्त्व दिलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये ज्या बांधकाम कामगारमध्ये ज्या व्यक्तीची नोंदणी झालेली असेल त्यांना येथे बऱ्याचशा योजनांचे येथे यामधून फायदे घेतल्या जाऊ शकतात. तसेच मित्रांनो, आपल्या मुलांसाठी येथे शिष्यवृत्तीसुद्धा येथे यामध्ये या योजनेच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकते आणि अशा बऱ्याचशा 20, 25 ते 30 अशा योजनेचे येथे आपण येथे फायदे या योजनेमधून घेऊ शकतो. तर मित्रांनो, यामध्ये आपण नोंदणी कशा पद्धतीने करू शकता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे समजून घेऊया. मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता की येथे गुगलमध्ये आल्यानंतर mahaboc.in ही वेबसाईट येथे आपण येथे या गुगलमध्ये येथे टाकावी. त्यानंतर मित्रांनो, टाकल्यानंतर येथे सर्च बारमध्ये येथे क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे बघू शकता की खाली येथे आपल्याला कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन यावर आपण येथे क्लिक करावे. तर मित्रांनो, यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे बघू शकता की आपल्याला येथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ येथे वेबसाईट येथे आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो, येथे खाली तुम्ही येथे बघू शकता, खाली येथे आल्यानंतर मित्रांनो येथे आपल्याला येथे 6 ऑप्शन दिसेल. त्यामध्ये पहिल्या ऑप्शनवरती येथे कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन यावर येथे आपण येथे क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, पुन्हा येथे आपल्याला असा इंटरफेस दिसून येईल. तर त्यामध्ये तुम्हाला येथे बघू शकता तुम्ही आपण की आधार नंबर येथे आपल्याला येथे आपला येथे आधार नंबर येथे आपण टाकून घ्यावे. ज्या व्यक्तीची आपल्याला नोंदणी करायची त्याचा आधार नंबर येथे टाकावे. तर मित्रांनो, आधार नंबर टाकल्यानंतर येथे खाली आपल्याला येथे मोबाईल नंबर आहे. ज्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबर येथे आपण टाकून घ्यावे. तर मित्रांनो, मोबाईल नंबर टाकल्यानंतर येथे बघू शकता आपल्याला प्रोसीड टू फॉर्म यावर आपण क्लिक करावे.
यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे बघू शकता तुम्हाला असा इंटरफेस येथे दिसून येईल. तर यामध्ये तुम्ही येथे बघू शकता की येथे पर्सनल डिटेल वैयक्तिक माहिती, तर यामध्ये तुम्ही बघू शकता आपले येथे फर्स्ट नेम म्हणजे पहिले नाव टाकल्यानंतर यामध्ये तुम्ही तुमचे दुसरे आणि येथे आडनाव, यानंतर तुम्हाला येथे खाली येथे मराठीत तुमचे नाव येथे दिसून येईल. तर त्यामध्ये येथे तुम्ही बघू शकता खाली येथे लिंग तुम्हाला येथे दिसेल मेल, यावर आपण जर आपण मेल असेल किंवा फिमेल असेल तर आपण येथे ते सिलेक्ट करावे आणि ते टाकून घ्यावे. त्यानंतर मित्रांनो येथे आधार नंबर यावर आपण येथे आपला जो आधार नंबर असेल तो आपण येथे टाकून घ्यावे. त्यानंतर वैयक्तिक स्थिती, आपण जर मॅरिड असेल अनमॅरिड असेल तो आपण येथे टाकून घ्यावे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता की जन्मतारीख, आपली जी काही जन्मतारीख असेल तर यावर कॅलेंडरवर आपण क्लिक करावे. जो जन्मतारीख आपली असेल तो जन्मतारीख यामध्ये आपण येथे टाकून घ्यावी. नंतर मित्रांनो येथे पुढे तुम्ही बघू शकता आपलं वय जे असेल ते वय येथे आपण येथे टाकून घ्यावे. तर मित्रांनो कॅटेगरीमध्ये आपली येथे कॅटेगरी आपण टाकून घ्यावी. कॅटेगरी मित्रांनो येथे आपण जी काही आपली कॅटेगरी असेल जशी OBC, NTC ती कॅटेगरी येथे आपण टाकून घ्यावी. त्यानंतर मित्रांनो मोबाईल नंबर येथे आपल्याला दिसून येईल. त्यानंतर येथे मित्रांनो खाली आपण बघू शकता ॲड्रेस पर आधार कार्ड, पत्ता आधार कार्डनुसार. तर आपला येथे घर क्रमांक असेल तर घर क्रमांक येथे टाकावा. त्यानंतर येथे तुम्ही बघू शकता आपल्या गावाचे नाव येथे आपण टाकून घ्यावे. विलेज क्षेत्र गाव, त्यामध्ये आपल्या गावाचे नाव, शहर, आपल्या जवळचे जे शहर असेल ते शहर आपण यामध्ये टाकून घ्यावे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता महत्त्वाची जागा जवळपास, हे नाही टाकले तरी चालेल. त्यामध्ये येथे तुम्ही बघू शकता स्टेट राज्य, आपले जे काही स्टेट असेल जसे महाराष्ट्र, जे काही आपले स्टेट असेल ते आपण येथे सिलेक्ट करावे आणि ते स्टेट येथे टाकून घ्यावे. त्यानंतर मित्रांनो येथे डिस्ट्रिक्ट, आपला येथे जिल्हा जो असेल तो जिल्हा येथे आपण टाकून घ्यावे. मित्रांनो येथे जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर येथे पुढे तुम्ही तालुका यावर क्लिक केल्यानंतर जो काही आपला तालुका असेल तो तालुका येथे आपण टाकून घ्यावे. त्यानंतर मित्रांनो पोस्ट ऑफिस, आपल्या गावाला जे काही पोस्ट ऑफिस लागू असेल ते पोस्ट ऑफिस ते आपण टाकून घ्यावे. त्यानंतर पिनकोड आपल्याला येथे आपोआप आलेला दिसेल. त्यानंतर खाली येथे कौटुंबिक तपशील, मित्रांनो यामध्ये तुम्ही नोट वाचू शकता. आपल्या कौटुंबिक माहितीत फक्त आई वडील व पत्नी आणि पहिल्या दोन पाल्याची नावे भरावीत. तर यामध्ये तुम्ही बघू शकता जे आपलं जे नाव आहे तर फर्स्ट नेम पहिले नाव आपले, त्यानंतर मित्रांनो आडनाव, त्यानंतर हजबंड, त्यानंतर मित्रांनो जर वडील असेल तर वडीलचे नाव, लग्न होईल बाई जर असेल तर मित्रांनो पतीचे नाव, त्यानंतर जन्मतारीख, त्यानंतर मित्रांनो येथे एज बघू शकता तुम्ही, यामध्ये एजवरती तुम्ही येथे आपले एज येथे टाकून घ्यावे. <clears throat> Age टाकल्यानंतर मित्रांनो आपले येथे रिलेशन संबंध जी काही आपले नाते असेल ते नाते येथे आपण टाकून घ्यावे मित्रांनो. त्यानंतर आधार क्रमांक येथे आपला टाकून घ्यावा. त्यानंतर प्रोफेशन व्यवसाय जी आपली मजुरी किंवा आपण जे काही करत असेल ते येथे टाकून घ्यावे. त्यानंतर मित्रांनो आपले शिक्षण, त्यानंतर नॉमिनी टाकली तर चालेल, नाही तर मित्रांनो सोडून द्या. मित्रांनो हे महत्त्वाचे आहे. BOCWमध्ये आपली आधीच नोंदणी झालेली असेल तर हो, नाही झाली असेल तर नाही करावे, म्हणजे हो झाली असेल तर यावर टिक करावे मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो ॲड मोर आणखी जोडा यावर क्लिक करून आपल्या मुलांचे अशाच पद्धतीने येथे नावे जोडून घ्यावीत.
खाली येथे बघू शकता नियोक्ता तपशील, हे महत्त्वाचे आहे मित्रांनो. 90 दिवसाचा कामकाजाचा दाखलाचा तपशील यामध्ये आपल्याला भरायचा आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता ऑल टाईप ऑफ हेल्पर. तर मित्रांनो यामध्ये आपण कोणत्या पद्धतीने ते काम करत आहे यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण जर flooring, plumbing, carpenter, painter, welder, glass worker ही कोणते आपण काम करत असेल मित्रांनो तर यामध्ये आपण सिलेक्ट करावे आणि ते येथे टाकून घ्यावे. त्यानंतर मित्रांनो जारी करणाऱ्याचा प्रकार कंस्ट्रक्शन डेव्हलपमेंट. तर मित्रांनो आपण जर 90 दिवसाचं प्रमाणपत्र ग्रामसेवकाकडून घेतलं असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर डेव्हलपर जोडून घेतलं असेल किंवा नाका कामगार जोडून घेतलं असेल तर त्यांचे नाव त्यावर सिलेक्ट करावे आणि ते येथे टाकून घ्यावे. येथे खाली येथे बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि येथे सिलेक्ट केल्यानंतर येथे तुम्ही बघू शकता रजिस्ट्रेशन नंबर इश्यू, जारी करण्या नोंदणी क्रमांक. तर रजिस्ट्रेशन नंबर मित्रांनो त्यामध्ये आपल्याला जो रजिस्ट्रेशन नंबर भेटत आहे मित्रांनो तो नंबर येथे आपण टाकून घ्यावा. डिस्पॅच डेट, जावक दिनांक मित्रांनो ज्या दिवशी आपल्याला 90 दिवसाचा पुरावा भेटला आणि कामगार कामाचे प्रमाणपत्र त्याचा जावक दिनांक मित्रांनो ग्रामसेवकाच्या याच्यातून तुम्हाला तेथे मिळून जाईल. तर मित्रांनो तो येथे तुम्हाला येथे जावक क्रमांक दिनांक येथे टाकून घ्यावायचा आहे. त्यानंतर मित्रांनो येथे ज्या ठेकेदाराचे आपण 90 दिवसाचे प्रमाणपत्र घेतलेले आहे आणि 90 दिवस ज्या ठेकेदाराकडे आपण काम करत आहे त्यांचे नाव, त्यांचा जिल्हा आणि मित्रांनो तालुका यामध्ये आपण येथे सिलेक्ट करायचं आहे. एवढं सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो येथे पुन्हा येथे आपण खाली आता येथे आपण बघू शकता.
तर मित्रांनो, हे केल्यानंतर येथे खाली आपण येथे बघू शकता सपोर्टिंग डॉक्युमेंट, समर्थन दस्तऐवज. तर मित्रांनो, येथे आपल्याला येथे डॉक्युमेंट आपल्याला येथे सबमिट करायचे आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता मॅक्सिमम फाईल 2 MB पर्यंत यामध्ये डॉक्युमेंट अपलोड होऊ शकतात. 2 MBच्या वर जर डॉक्युमेंट आपण अपलोड केले तर मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला रिजेक्ट येऊ शकते. तर यामध्ये ॲप्लिकेशन फोटो म्हणजे आपल्या ज्या व्यक्तीचा आपल्याला येथे अर्ज ॲप्लिकेशन भरायचे आहे त्या व्यक्तीचा येथे फोटो, अपलोड फोटोवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्या ज्या फाईलमध्ये आपला फोटो असेल त्यावर आपण क्लिक करून अपलोड फाईल यामध्ये आपला फोटो आपण सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, येथे खाली बघू शकता अपलोड थंब प्रिंट हा मित्रांनो येथे ऑप्शन आलेला आहे, पण हा येथे सध्या चालू झालेला नाही आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही बघू शकता की येथे आधार कार्ड चूज फाईल. तर मित्रांनो, यामध्ये आधार कार्ड आपले चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर ज्या काही फाईलमध्ये आपला येथे आधार कार्ड असेल, म्हणजे मित्रांनो तुम्ही येथे बघू शकता जी फाईलमध्ये असेल तो आधार येथे फोटो आपण येथे डॉक्युमेंट येथे अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, खाली बघू शकता तुम्ही 90 डे वर्क, 90 दिवस कामाचे प्रमाणपत्र. तर मित्रांनो, आपल्या ज्या काही फाईलमध्ये आपण 90 दिवसाच्या कामाचा फोटो काढलेला असेल तो फोटो आपण फाईलमध्ये येथे निवडून मित्रांनो त्यामध्ये येथे आपण अपलोड करू शकता. आणि एवढं सगळी माहिती अपलोड झाल्यानंतर येथे खाली आपण येथे वाचू शकता, मी याद्वारे असे जाहीर करते की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. दिलेली माहिती खोटी असल्याचे आढळून आल्यास भारतीय दंड किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल, त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहीन याची मला जाणीवपूर्वक जाणीव आहे. मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो यामध्ये